लहान मुलांच्या मसाजमुळे त्यांना अनेक फायदे होतात. आरोग्य तज्ज्ञ दररोज मुलांना मसाज करण्याचा सल्लाही देतात. मसाज केल्याने लहान मुलांची त्वचा, त्यांची हाडे मजबूत होतात. पचनाच्या समस्यापासूनही लहान मुले दूर राहतात आणि त्यामुळे मुले आनंदी आणि निरोगीही राहतात. लोक बहुतेकदा त्यांच्या बाळांना मसाज करण्यासाठी मोहरी किंवा ऑलिव्ह ऑइल वापरतात. पण उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात बाळांना मालिश करण्यासाठी कोणतं तेल चांगलं याबद्दल आई सहसा गोंधळून जाते. त्यामुळे आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात की मुलांना कोणत्या तेलाने मालिश करावी. नंबर 1, उन्हाळ्यात तुमच्या मुलाची त्वचा निरोगी राहण्यासाठी तुम्ही मोहरीच्या तेलाऐवजी खोबरेल तेलाने मसाज करू शकता. हे तेल हलके असते. खोबरेल तेल मुलांच्या त्वचेसाठीही उत्तम असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यात उच्च अँटीबॅक्टेरियल आणि त्वचा मॉइश्चरायझिंग गुणधर्म असतात. हे दोन्ही घटक लहान मुलांच्या नाजूक त्वचेसाठी खूप फायदेशीर असतात. तसेच खोबरेल तेल लावल्याने मुलांचे शरीरही थंड राहते. नंबर 2, तुम्ही बदामाचे तेलही वापरू शकता. त्यात मॉइश्चरायझिंग गुणधर्म देखील असतात. हे तेल निसर्गातही थंडवणारे असते. मसाज केल्यामुळे शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, मुलांना आराम मिळतो. त्यामुळे बदामाच्या तेलाने मसाज केल्यावर लहान मुलांना लवकर झोपही लागते. नंबर 3, मोहरीचे तेल. हिवाळ्याच्या दिवसात बाळाचे शरीर गरम राहावे, त्याला ऊब मिळावी म्हणून मोहरीच्या तेलाने लहान बाळाच्या शरीरावर मालिश करा. पण एकंदर नियमितपणे बाळाची मालिश केल्यास बाळाला जास्त फायदा होतो. या गोष्टी लक्षात ठेवा. बाळ दूध पिल्यानंतर किंवा जेवल्यानंतर लगेच बाळाला मालिश करू नका. बाळ जेव्हा आनंदी असेल तेव्हाच त्याला मालिश करा. झोपलेल्या बाळालाही मालिश करू नका. जर तुम्ही पहिल्यांदा बाळाच्या मसाजसाठी कोणतेही तेल वापरत असाल तर संपूर्ण शरीरावर तेल लावण्यापूर्वी ॲलर्जी चाचणी करून बघा. यासाठी त्वचेच्या कोणत्याही भागावर थोडंसं तेल लावा आणि नंतर काही वेळ थांबा. यामुळे काही ॲलर्जी होत असेल तर ते लगेच तुम्हाला समजेल. मुलाला फक्त 10 ते 30 मिनिटे मसाज करा. त्यापेक्षा जास्त काळ मसाज करणं शक्यतो टाळा. बाळाला दिवसातून 2 ते 3 वेळा मालिश करू शकता. तुमच्या बाळाला कोणत्या तेलाने मसाज करायचा याबद्दल तुम्ही अजूनही गोंधळलेले असाल तर नक्कीच बालरोग तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. हे देखील महत्त्वाचं आहे, जेणेकरून मुलाला त्याच्या नकळत कोणतेही तेल लावल्यास कोणतेही दुष्परिणाम टाळता येतील. अंघोळीच्या 1 तास आधी तुमच्या बाळाला तज्ज्ञांनी सुचवलेले हलके तेल लावून मसाज करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.